नमस्कार, आपले स्वागत आहे मराठी 24 न्यूजमध्ये. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात मोठा टर्न आला आहे. पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने अखेर अटक झाले आहे. चला पाहूया या प्रकरणातील सविस्तर माहिती. 28 वर्षीय महिला डॉक्टर 23 ऑक्टोबर 2025 रोजी फलटण येथील सरकारी रुग्णालयात आत्महत्या केली. तिच्या हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि सॉफ्टवेअर अभियंता प्रशांत बनकर यांच्यावर बलात्कार आणि मानसिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. PSI Gopal Badne बलात्कार व आत्महत्येस प्रवृत्त करण्याच्या आरोपाखाली अटक. प्रशांत बनकर मानसिक छळाच्या आरोपाखाली अटक. पोलिसांनी सांगितले की बदनेने 2 दिवस लपून राहून शेवटी आत्मसमर्पण केले. या घटनेनंतर राजकीय वर्तुळावरही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. शिवसेना नेते अंबादास दानवे आणि भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर डॉक्टरवर दबाव टाकण्याचा आरोप केला. मात्र नाईक निंबाळकर यांनी या आरोपाचा विरोध केला आहे. जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक तुषार देशी यांनी सांगितले की जून 25 मध्ये डॉक्टरने दिलेल्या तक्रारीचा आत्महत्येशी थेट संबंध नाही. तसेच या प्रकरणात कोणत्याही राजकीय दबावाचा आरोप खोटा आहे. डॉक्टरच्या वडिलांनी आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. त्यांचा असा दावा आहे की आरोपींनी त्यांच्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त केले. या प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि आरोपींविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जात आहे. पुढील काही दिवसात अधिक खुलासे होण्याची शक्यता आहे. अशा न्यूज बघण्यासाठी मराठी 24 न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.